आपली ही ओळख बघून अमितेश कुमार सर जॉईंट सी पी सर आणि आमच्या सगळ्यांचा एक विचार होता की की वाहतूक शाखेमध्ये बदली झाली की पहिले दहा दिवस आर एस पी शेड त्या आर एस पी शेड मध्ये तुम्हाला सगळं शिकवायचे सगळे कायदे शिकवायचे वाहतूक नियोजन कशा पद्धतीनं करायचं कशा पद्धतीने व्ही आय पी कॉनवाय पास करायचा कशा पद्धतीने ॲम्ब्युलन्स करायचे कशा पद्धतीनं कारवाई करायची कशा पद्धतीनं चलान जनरेट करायचं कशा पद्धतीनं कोर्टात केस पाठवायची तुम्हाला माहिती आहे पुण्यातले नागरिकांना वाहतूक समस्येतून जात असताना त्यांना सुद्धा ताणतणाव येतो का हो ये येतो म्हणजे हे मान्य आहे तुम्हाला त्यांना ताण सो हे ताणतणाव झालेल्या लोकांना मग तुम्ही थांबवता आणि त्यांना तुम्ही मार्गदर्शन करता दंड करता कारवाई करता तर आधीच तणावग्रस्त आहे आणि त्याला तुम्ही अजून तणाव देता आणि त्याला अजून तणाव दिला की काय होत होतात ना तर त्याच्यामुळं ताण तणाव कसा कमी ठेवायचा हे आपण जर शिकलो तर पहिल्यांदा आपला अपूर्वच चांगला होऊ शकतो उलट्या दिशेनं ट्रिपल सीट येणारा माणूस आणि एखादा माणूस चुकून सिग्नल ऑरेंज झाला आणि पुढे येऊन थांबला आणि सॉरी सॉरी सर मी मागं जातो असं म्हणून म्हणला यात कुणाला कारवाई करायला पाहिजे बरोबर आहे ना तू भेदभाव करायला शिकलं पाहिजे थोडस कायद्यानं आणि रॅशनली म्हणजे चुकून एखादा माणूस आहे तो म्हणला सॉरी साहेब मी माग जातो चाल तू नियम तोडला ना आता तुझ्या पावती तर हे योग्य आहे का तुम्ही त्याला म्हटलं ठीक आहे बाबा पुढच्या वेळेला काळजी घेत राहा असं एवढ्या गडबडीत नाही करायचं ऑरेंज आला की पटकन पळायचं नाही ऑरेंज म्हणजे थांबायचं असतं पुढच्या वेळेला काळजी घे पुढच्या वेळी काळजी घेशील का तो म्हणला घेतो साहेब काळजी चूक झाली तर त्याला दंड केला तर फायदा होईल का पण ही ट्रिपल सीट उलट्या दिशेने येतो चौकाच्या मध्ये सिग्नल तोडून जातो त्याला कारवाई केली तर काय होत इतर लोकांवरती चांगला प्रभाव पडतो हे वाहतूक पोलीस बरोबर कारवाई करतात हे आगाव पोरांच्यावर कारवाई झाली पाहिजे आपल्या खराडेनं ते बुलेट संदर्भात एक व्हिडिओ केला लोकांना खूप आवडला बघितलं ना, ना कसे बुलेटचे काय सायलेन्सर करून त्यातनं आग बाहेर उकताना गाड्या दिसतात तर अशी गाडी जर पकडली जाताना तो लोक टाळ्या वाजवतात जरी खऱ्या टाळ्याने वाजवले ते मनातून म्हणतात बरोबर केला असेल आणि हे आशीर्वाद असतात तर याच्यामुळं हे ट्रेनिंग खर तर तुम्हाला आपण देतोय पुन्हा एकदा हे हा उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आभारी आहे शुभेच्छा तुम्हाला पुण्याच्या वाहतूक समस्येला कमी करण्याचा त्याची तीव्रता कमी करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू थँक्यू